कोल्हापुरात शिये येथील 10 वर्षीय चिमुकलीचा खून, दोन संशयितांना अटक. कोल्हापूरमधील शिये रामनगर येथे शेतामध्ये एका अल्पवयीन मुलीचा संशयास्पद मृत्यू झाला असून हा मृतदेह कोल्हापूर पोलिसांना आढळून आला. ही मुलगी परप्रांतीय असून ती आपल्या कुटुंबासमवेत शिये रामनगर येथे राहत होती. 21 ऑगस्टच्या संध्याकाळी पासून मुलगी बाहेर गेली होती. याच दरम्यान ती बेपत्ता झाली होती. बेपत्ता झालेल्या मुलीचा शोध घेण्यासाठी तिच्या कुटुंबियांनी आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला. मात्र त्यांच्या हाती काहीच लागले नाही. यानंतर मुलगी बेपत्ता झाले याबाबतची फिर्याद तिच्या कुटुंबियांनी पोलीस ठाणे येथे दाखल केली होती. दाखल केलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी काल रात्रीपासूनच शोध घेण्यास सुरुवात केली. मात्र आज 22 ऑगस्ट रोजी 1च्या सुमारास त्या मुलीचा मृतदेह एका हॉटेल शेजारी शेतात आढळून आला. यावेळी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि फॉरेन्सिकची टीम घटनास्थळी दाखल झाले होते. या घटनेबाबतची माहिती देताना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित म्हणाले की, या गुन्ह्याशी संबंधित काही CCTV footage हाती लागले असल्याचे सांगितले आहे. सदर घटनेची नोंद शिरोली पोलीस ठाणे येथे झाली असून पुढील तपास शिरोली पोलीस करत आहे.